नमस्कार मित्रांनो, आपण Indapur शहरामध्ये आहे जे अ, संतश्रेष्ठ जगद्गुरु संत तुकाराम महाराजांची पालखी अ, Indapur शहरामध्ये आज मुक्कामाला आहे. या ठिकाणी आता गोल संत तुकाराम महाराजांच्या पालखीचं गोल रिंगणही पार पडलेलं आहे. काल परवा एक व्हिडिओ, महिलेचा एक व्हिडिओ व्हायरल झाला होता मोठ्या प्रमाणात, जे की एक महिला दिंडीपासून दुरावली होती, ती महिला रडत होती, परंतु एका महिला पोलीस हवालदाराने अ, हवालदारांनी अ, त्या महिला महिलेला आपल्या दिंडीपाशी सुखरूप नेऊन पोहोचवलं. आपण त्या महिला अ, पोलीस अ, हवालदार अमृता बोयटे यांच्याशी बातचीत करणार आहे, त्यांच्याशी बोलणार आहे. काल परवा एक अ, व्हिडिओ व्हायरल झाला की एक अ, महिला आपल्या दिंडीपासून दुरावली होती आणि ते रडत होते. तुम्ही आपल्या तुम्ही मायेचा आधार देऊन तिला तिच्या दिंडीपर्यंत सुखरूप हे केलं. काय सांगाल?
अ, उंडवडीला पालखी मुक्कामी होते आणि उंडवडीवरून पालखी बारामतीकडे मार्गस्थ झाली. मार्गस्थ झाल्याच्या नंतर ड्रायव्हर ढाबा म्हणून एक ठिकाण आहे, त्या ठिकाणी न्याहारीसाठी पालखी थांबत असते. पालखी थांबल्याच्या नंतर दर्शनासाठी ह्या सगळ्या दिंडीतल्या महिला गेल्या आणि त्यातली एक महिला चुकली. बाकीच्या सगळ्या महिला गेल्या आणि ह्या महिला वारकरी महिला अ, चुकल्या तिथून आणि त्या सैरावैरा पळत होत्या, थरथर कापत होत्या आणि घाबरल्यासारखं वाटलं. त्याच्यामुळे आम्ही ज्या तिथं पॉईंटला नेमलेलो होतो तिथून आम्हा- मला ती महिला इकडे तिकडे पळताना दिसली सैरवर. मग मी त्यांच्याजवळ गेले, त्यांना विचारलं ताई काय झालं, म्हणजे का पळताय, का घाबरलाय? मग त्यांनी सांगितलं की मी माझ्या दिंडीपासून चुकलेली आहे आणि माझे मला फक्त दिंडीचा नंबर माहिती आहे, त्र्याहत्तर क्रमांक आहे. त्यांच्याजवळ दिंडीच्या मालकांचा चालकांचा नंबर नव्हता, दिंडीतल्या कुणाचा नंबर नव्हता, त्यांच्याजवळ स्वतःकडे पण मोबाईल नव्हता. त्यांनी त्यांच्या घरी त्यांच्या मालकांना फोन केला. केल्याच्या नंतर तिकडून ते पण ओरडायला लागले की तू दिंडी सोडून इकडे तिकडे गेली कशाला. मग मी त्यांना सांगितलं की चिडू नका, रागू नका, त्या आमच्या जवळ आहेत आणि सुखरूप आहेत, त्यांच्या दिंडीमध्ये नेऊन सोडायचं काम आमचं आहे. अगदी सदरक्षण आहे, खलनिग्रहण आहे या पोलीस वाक्याप्रमाणे, ब्रीद वाक्याप्रमाणे आम्ही सदैव अ, सर्वांच्या मदतीसाठी तत्पर असतोच. त्या माऊलींचा हात हातामध्ये घेतला, त्यांना धीर दिला, रडू नका, काळजी करू नका, तुम्हाला तुमच्या दिंडीमध्ये नेऊन सोडते. त्यांना बीपी, शुगर, कोलेस्ट्रॉल तिन्ही पण आजार होते. त्यांना पहिली त्यांच्या पर्समधून कोलेस्ट्रॉलची गोळी काढून दिली, त्यांना गोळी चारली, त्यांना रडण्यापासून थांबवलं आणि त्यांना त्यांच्या दिंडीमध्ये सुखरूप नेऊन सोडलं. सोडल्याच्या नंतर त्यांच्या चेहऱ्यावर जो आनंद होता तो अगदी पाहण्यासारखा होता. म्हणजे लहान लेकरू हरवून आईला ज्यावेळी परत मिळतं तसं त्या वारीतून दिंडीतून चुकून परत वारीला भेटलेल्या, दिंडीला भेटलेल्या होत्या. असं ते म्हणजे शब्दात न सांगण्यासारखा तो क्षण होता आणि अक्षरशः अंगावर काटा येतोय. भगवंत आपल्याकडनं पोलीस खात्यातील सेवेप्रमाणेच ही समाजसेवा पण करून घेतोय, तर ही खूप मोठी भाग्याची गोष्ट आहे.
मॅडम, आपल्या तुम्ही एक अ, महिला पोलीस हवालदार आहात, परंतु आपण सतत आनंदी असता आणि अ, वारंवार तुमचं व्हिडिओ पालखीमध्ये बघितलेला आहे की तुम्ही अ, महिला वारकऱ्यांचं वस्त्र अ, परिधान करून अ, आनंद, भक्तिमय वातावरणात आनंद घेत असता. या मागे रहस्य काय?
हा, अ, आता पोलीस खात्याच्या ड्युटीकडे आपण पाहतोच की अ, म्हणजे खूप खडतर अशी ड्युटी असते महिलांसाठी, तर खूप म्हणजे घर सांभाळून पोलीस खात्यातली ड्युटी बजावावी लागते, परंतु त्यातून पण आपण आपला आनंद शोधला पाहिजे. आम्हाला पोलीस खात्यामध्ये ड्युटी करत असताना गेली अठरा वर्ष सेवेमध्ये दरवर्षी प्रस्थानचा असेल सोहळा किंवा आपल्या हद्दीमध्ये पालखी आल्यानंतर हद्दी सोडेपर्यंत आम्हाला दरवर्षी बंदोबस्त असतो, तर आम्ही आनंद घेत वारी साजरी करतो आणि खूप समाधान वाटतं.
काय आहे?
आपल्या घरातून पुन्हा आपल्याला पाठिंबा असेल की कुणाचा काय?
माझे सासरे पोलीस खात्यामध्ये होते, बाबासाहेब कृष्णाजी भोईटे. त्या- त्यांच्यानंतर त्यांचा मुलगा म्हणजे माझे मिस्टर प्रवीण बाबासाहेब भोईटे हे पण पोलीस हवालदार आहेत Indapur पोलीस स्टेशनला. सासऱ्यांनी माझ्या खूप चांगलं काम केलेलं आहे. सर्व Indapur तालुका असेल, बारामती तालुका आहे, त्यांना परिचित आहेत. दोन हजार एक साली ते हृदयविकाराच्या झटक्याने गेले. आज ते आपल्यामध्ये नाही आहेत, परंतु त्यांचे आशीर्वाद, त्यांची पुण्याई याच्यामुळे आज आम्ही करू शकतो. जसं म्हणतात, एखाद्या कर्तृत्ववान पुरुषाच्या पाठीमागे एखाद्या कर्तृत्ववान स्त्रीचा हात असतो. मी असं म्हणेल, अं, एका कर्तृत्ववान स्त्रीच्या पाठीमागे पण एका कर्तृत्ववान पुरुषाचा हात असतो, जसा की माझ्या मालकांचा. ते नेहमी सपोर्ट करत असतात मला. कुठल्याच गोष्टीचं बंधन नसतं किंवा खंबीरपणे जी काय मी पोलीस खात्याची सेवा करते, म्हणजे एखाद्या वेळी स्वयंपाक करायला घरी नाही झाला तरी पण हरकत नाही, पण अशा पद्धतीने अं, खूप अं, समजावून घेतात आणि हेच एका महिलेला अपेक्षित आहे.
हे होत्या महिला पोलीस हवालदार अ, अमृता भोईटे. आपण त्यांच्याकडून जाणून घेतलं आहे की त्यांना काय वाटतं. प्रत्येक वेळेस ते आनंदी असतात. त्या आनंद आनंदाचे रस्ते त्यांच्याकडून आपण जाणून घेतलेला आहेत आणि आपण इथंच थांबूया. धन्यवाद.